लाडकी बहीण योजनेकरिता श्रीवास्तव चौक येथे सेतू केंद्रावर व तलाठी कार्यालयात महिलांनी केली कागदपत्रांसाठी गर्दी. आजपासून राज्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी नोंदणीला प्रारंभ झालाय. 21 ते 60 वर्ष दरम्यानच्या लाभार्थी महिलांना याचा लाभ होणार आहे. योजनेसाठी नोंदणीच्या पहिल्या दिवशी अकोल्यातील सेतू केंद्र आणि तहसील कार्यालयांमध्ये नोंदणीसाठी महिलांनी मोठी गर्दी केली. योजनेत नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्र जमा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सेतू केंद्रांवर महिला आल्या होत्या. या योजनेत महिलांची नोंदणी झाल्यानंतर लाभार्थी महिलांची यादी जारी केली जाणार आहे. आज पहिल्याच दिवशी नोंदणी केंद्रावर महिलांनी मोठ्या उत्साहात नोंदणी केली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना प्रति महिना 1500 रुपये मिळणार आहेत. शारदा लोखंडे, प्रतिभा भोयर, मनीषा हाताळकर यांनी दिनांक 1 जुलै रोजी माध्यमांशी बोलताना ही प्रतिक्रिया दुपारी 3 वाजता सोमवार रोजी प्रसारमाध्यमाला ही माहिती दिली आहे.
वो बोल देंगे अगर
माझं नाव शारदा सुरेश लोखंडे. मी अकोल्याची रहिवासी आहे, महाराष्ट्रातून. शासनाने जी योजना काढलेली आहे लाडकी बहीण, त्या योजनेचा आज फायदा घेण्यासाठी आम्ही इथे सर्व जमलेलो आहोत आणि ते योजना आम्हाला घेऊन खूप आनंद होत आहे. पण सरकारला एवढीच आमची विनंती आहे की जी योजना तुम्ही काढलेली आहे ती लवकरात लवकर अंमलात आणावी आणि आम्हाला त्याचा लाभ मिळावा, बस एवढीच विनंती. धन्यवाद. हो, फायदेशीरच आहे ना, कारण की सन्मान वाढणार आहे, म्हणजे लेडीजचा जो सन्मान आहे तो वाढणार आहे. त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुद्धा थोडीशी चांगली होणार आहे. त्याच्यामुळे ते स्वतःचा स्वाभिमान जपणार आणि स्वतःचा जो खर्च आहे तो त्याच्यातून उदरनिर्वाह थोडासा का होईना पण थोडासा त्यांना सहारा मिळेल त्याच्यासाठी. धन्यवाद.
माझं नाव प्रभा राजेश भोयर. मी अकोल्याची रहिवासी आहे. जी शासनाने जी योजना चालू केलेली आहे लेक लाडकी, ती योजना आल्याबद्दल तर खूप धन्यवाद, पण ती अंमलात आली पाहिजे. आणि आता हे जे विधानसभेचं जे निवडणूक आहे त्याच्या आधी जर आली तर खूप चांगलं. याच्यामुळे बायांना थोडा आर्थिक हातभार तर लागणारच आहे, पण लवकरात लवकर आली पाहिजे. बस, धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मनीषा सिद्धार्थ सातारकर. मी शांतीनगर इथली रहिवासी आहे. सरकारने जे लेक लाडकी योजना आयोजित केलेली आहे त्याचे मी मनापासून अभिनंदन करते. ही योजना सर्वांसाठी लाभार्थी, सगळ्या महिलांसाठी लाभार्थी ठरणार आहे, मुलींसाठी सुद्धाही लाभार्थी ठरणार आहे. पण फक्त शासनाने एवढी विनंती आहे की त्यांनी विनंती आहे की ज्यामुळे या लेक लाडकी योजनेसाठी जी ही गर्दी होत आहे त्यासाठी फक्त त्यांनी एक अधिकारी निवडून आम्हाला द्यायचा आहे की ज्याच्यामुळे उत्पन्नाचा दाखला किंवा मग इतर वैध डोमिसाईल हे कागद डॉक्युमेंट जमा करण्यासाठी किंवा त्यांना अडचण नाही जावी यासाठी त्यांनी एक अधिकारी आम्हाला निवडून द्यावा की ज्यांच्याकडे हे डॉक्युमेंट्स लवकर आमचे तयार होतील आणि लवकर ही योजना आम्ही या योजनेचा आम्ही लाभ घेऊ शकू.